उठ की आको.
आ?
जेवाय उठ.
मग तुम्हाला भूक लागली तर जेवाय का?
चल की मग जेवायचंच की आता.
चल की.
चल की.
चल.
चल.
चल की.
चल की.
आधी तो उठ ना मार.
हं?
आधी तू मर की.
आधी मी मर जाऊ.
हा.
का?
जा की.
काय?
जा की.
तर चल की माझ्या बरं.
<laughs> चल.
चल की आता मामा.
चल रे.
चल की. सकाळपासून खेळायला गेली होती, त्याला हुडकून आणलं मी 4-4:30 वाजता. मग माझ्या बरंच आहे. चिकन आणाय गेलो दोघे जण, आहे का नाही काका?
हा.
काय काय आणलं का आपण इकडे गावात इकडे यायचं? चिकन,
कोंबडीचं मटण,
कोंबडीचं मटण,
आणि परत मला खायला,
परत मायल्याला खायला आणलं,
तसल्या गोळ्या खायच्या,
गोळ्या आणल्या, तांदूळ आणले बिलानीला.
बिर्याणीला तांदूळ आणला.
लय दिवस झालं आई म्हणत होती मला जेवणा जाय नाही, मला जेवणा जाय नाही, खाऊच वाटा नाही, काय खाऊच वाटा नाही, चांगलं काहीतरी रबरबीत खाऊ वाटतंय.
परत मिसरी आणली तुला घसा.
परत रबरबीत खाऊ वाटतंय, रबरबीत खाऊ वाटतंय अशीच म्हणत होती. म्हणलं बरं चालतंय. तसं तर तिनं बनवलं होतं, काय बनवलं होतं माहिती का? मुळा बनवला होता, मुळा. आम्ही आणलेला शनिवारी मुळा, आहे का ना का आकीनं मी आणला होता, आहे का ना का आको? अकोले काय आणलं होतं का अकोले?
कोण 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 आपण गेलतो बाजाराला?
मी आताय
परत तू, अजून कोण?
मी,
पिंकताय,
हा पिंका मम्मी,
पिंका मम्मी.
तो आयला गार लागतंय, आय बसली लांब कोपऱ्यात. चल काय जेवायचं. तसं तर तिला रबरबीत कालवण भाकरच खायचं होतं, पण तिला मी विचारलं बिर्याणी करायची काय कालवण करायचं, तर ती म्हणली काय बी. तर म्हणलं मग बिर्याणी करायचं असं तर तांदूळ आणते, तर म्हणले आण तांदूळ. मग आणलं तांदूळ 3 पावशेर चांगलं मोठं, केली मग आईनं बिर्याणी. मग पण आताच बिर्याणी झाली, आता मायरीला पण भूक लागली, आता मायरीला जेवाय द्यायचं. होय मायडे?
हा हा.
मायड्याला भूक लागली या.
हा हा हा.
लय लाडात तो मायडे.
हा हा.
त्या तुम्हाला सांगते आवीची वाट बघत बसलो होतो आम्ही की कोण आलंय ग? हा हा इथं इकडे आल्यात का? मी म्हणलं की तुम्हाला सांगते आवी आई मी आवीची वाट बघत बसली, पण कशाचं काय आवी गेला जागरणाव जेवायला का हो? नाही आता आल्यात का? का बोल बघ इकडं मग. मग अविनाश गेला जेवायला, तुम्हाला सांगते त्याला फोन केला, म्हणलं की कुठे राहत, तर ते मला म्हणलं की अगं मी जागरणाच्या पंक्तीवर बसलो. अरे म्हणले तर आम्ही जेवायचं थांबलो की म्हणलं कवायची काय.
कसं कसं?
लय भारी, लय भारी वाजते.
नीट बस की, नीट नीट. कसं?
लय भारी वाजते.
हा हा. तिकडं आईचं चाललंय जेवायला का? अगं आई जेवाय तर बरं.
या जेवायला बाबा.
मुळ्याची चटणी लय भारी केली तिनं. बिर्याणीतनं वाफा निघते अजून हो का? हाय.
चटणी टाकली या काय त्याच्यात आया?
हम्म.
हा?
हो.
मटणात चटणी टाकली. मला नको चटणी.
नाही लय तिखट नाही ती, थोडं तिखट आहे. एकाची चटणी आहे. गार होतंय, चारते तुला. हे आल्या होत्या वहिनी, बहीण आली होती, भाऊ बहिणीनं. हो का? मुळ्याची चटणी सुद्धा की एकच नंबर केली तिनं.
तुम्ही मला मुळेच खाऊ.
हिरव्या मिरचीची, हिरव्या मिरचीची मुळ्याची चटणी कुणा कोणाला आवडते या? मला तर लय आवडते या. काय तर कालचं तर पावट्याचं कालवण केलेलं. खरं तर मी ती चुनू म्हणून आणलं होतं कशाला, आई लय भारी करते.
जोडाय.
कशाचं? ह्याचं चुनू मुनूचा भात पावटा एकच नंबर करते या. पण काय ते कालवण करून द्यावं लागलं ना दवाखान्यात, त्यामुळे भात राहून गेला ते. म्हणून आज केली बिर्याणी. होय आई?
हा.
आव्याचीच वाळ आव्या गेलता कामाला आज, कामावरनं आला, बसलो होतो वाट बघत, पण आताच येईल मगच येईल, कारण की गेलता ते गावात, काय ते यायचंच नाव घ्यायना. मग मला आई म्हणली फोन तरी कर, मग फोन केला तर कशाचं काय आले, तो गेला ह्याला
जेवाया.
<laughs> जागराना बरबाट खायला.
हा, खरखट खरखट खरखट.
खरकाट नाही, बरबाट बरबाट.
बरबाट.
हा.
कसलं बरबाट?
ह्याचं कालवण बोकडाच्या मटणाचं.
औ?
आय
कोंबडीच्या मटणाचं खात नाही काय?
आई बापाला फोन करायचा का म्हणलं पूर्वी, तर नको करू म्हणती, मी नाही बोलायची म्हणती. होय ग? आई बापाला तुझ्या फोन करायचा का बोलाय तुला?
नाही. नाही.
का ग?
नाही.
बोल की मम्मीला पप्पाला.
नाही. कर की मग.
हा.
कर की मग.
ते मगाशी करत होती तर नको म्हणले का नाही तो?
नाही मग नको करू.
का?
नको करू.
मला म्हणते <laughs> आधी म्हणते नको, परत म्हणते कर की तू, परत म्हणते कशी मी नाही बोलणार, तुझ बोल. हा. असं आहे बघा मायरेचं, मायरेच्या म्हणण्यानुसार चालावं लागतंय, काय सांगायचं.
तो पायाला पायल पडला.
खा की, चल खा, हो गार झाले, चल चालू कर.
आता तर मगाशी काय म्हणत होते?
चालू कर की बिर्याणी खायला.
तू मगाशी काय म्हणत होते?
काय सुद्धा नाही म्हणली मी.
सजना सजना.
<laughs> गाणं.
कुठलं म्हणत होती मग? सजना सजना म्हणत होती. आता आता काय म्हणत होती?
गाणं.
आ?
गाणं.
कसलं गाणं?
कुठलं म्हणतो ते काय माहिती, आठवना मला.
मला पण नाही आठवत.
<laughs> खा.
करेला करेला म्हणत होते का?
खा आपलं खा, चल बिर्याणी पटापट.
मस्त या.
गरा ही गार झालेली आहे, हळूहळू खा. हा, लागलं खायला. हा. कोणी केली आहे? कोणी केली?
आई ना, आई ना, आई ना.
कशी केली आहे?
भारी.
एकच नंबर.
एकच नंबर.
लयच भारी.
खा की तू.
खायचं की, गरम होतं, गार आहे काय? गरम आहे ते गार होतंय. चालू करतो.
कर मग, तू आधी कर.
माझं गरम आहे की, गार होऊ दे. तू कर की तवर चालू.
मी एकटीच खाऊ आहे.
नाही, मी बी खाणार आहे की.
मग खा की.
खायचं की मग, गार होतंय की.
झालं का?
नाही झालं.
एवढं फुस तर येतंय का एवढा?
येतोय की. हो, बघ की कसलं गरम आहे, दिसलं का तुला? हात लाव की ह्याला, बघ. ते हात लाव, ते तो खरकट हात लाव. आहे का?
नाही.
आहे का का?
नाही.
हो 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 हो, वाप निघते. हो, दिसली हो. हे तुला खायचं बिर्याणी पोरा?
किती वाजता माहिती आहे का?
जेवण बसायचं आपलं.
कसं?
ओय!
झापूक झुपूक बाच्या काय करा.
अगं, तुला तर झाकतं झोपतं झालं. झालं जवळ लागत आहे.
इकडे बसले त्यावेळी ते जेवण हे करून आलं, त्यांना म्हणलं जेवण करा तर करा नाही. विराजला पण म्हणलं जेवण करतो ती बी करा नाही की पोरा खायला बिराणी.
मी गाव जेवून आले.
का रे? जेवण आलं ते आमचं उशिरा जेवण चाललंय, कशामुळं ती पण गार होते मग.
जास्त येतो.
अविनाश बाहेर बाहेर गेल्यामुळं आम्हाला पण उशीर झाला. आता मला बी खायचंय पण गरम आहे,
गरमच आहे.
त्यामुळं मी थांबली जरा. काय ना पण घेतलं तिला. तर तसं तुम्हाला सांगते, कालवण भाकरी खायचं होतं. कालवण सोडून म्हणली की चांगलं काहीतरी चमचमीत झणझणीत म्हणली फुरकं मारायसारखं काहीतरी करून खाऊ वाटतंय. तर मला आता फुरकं मारायचं म्हणल्यानंतर दुसऱ्या कालवणाचं काय फुरकं मारा येत नाही. तर मटण ही मटण मांस हे तर काय खात नाही ते, मांस खात नाही, फक्त अंडे आणि चिकन खाती.
ए, मला झोपायचंय.
देशी कोंबडा पण आहे, तू देशी हे खात नव्हती ना गं? का खाती?
काय?
देशी कोंबडा कोंबडी?
कोंबडा नाही खात, कोंबडी खाते.
कोंबडा खात नाही, कोंबडी खाती बघा ती. म्हणजे सक्त नफरत.
मर्द की सब सब नफरत हाय, असं काम आहे.
कवाने होतंय काय ना बाय आता.
डोक्यातलं खाजावतंय, मैदा कोंडा झालाय, पण मी काय केलंय हो का, मायरीनं मी तेल लावलेलं आहे इकडं इकडं, सगळी केस पिकली माझी. मग आता मेहंदी लावावं म्हणलं होतं, पण तुम्हाला सांगते आता बाळाच्या सोनू बसली पिंकी पिंकी लावते मेहंदी. मीकडं आली माझी, लय भारी लावते पिंकी मेहंदी. असे सगळे केस धरू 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 लावते. आता <coughs> दवाखान्यात त्यांना मी <coughs> दोन टायमाचा डबा देते बरं का.
खाली सांडू नको मायरे.
सारखं येणं जाणं काय परवडत नाही भाऊ बहिणींनो. उद्याच्याला बघू आता पिंकीची सुट्टी होती का आज. ती मला काय फोनच नाही आला राजूचा, आजी गेली का काय झालं काय कळलंच नाही बरं का मला.
मला आपलं घरात चालत
मी पण नाही फोन केला त्यांचा बी, काय मला फोन नाही आला. बघू आता विचारावं लागल.
हो खाणं
तर हो का, हिचं खाणं कसं चाललंय, हे असं खाणं असतं का?
खाली सांडू नको तर सांडते.
सगळं ठेवतंय काढून आणि लागलंय खायला काहीच. हा तू
कर. काय तर गरम गरमच खाते.
मग काय खाणार?
ते गरम गरम पोट भरून खावा. तर चला भाऊ बहिणींना, मस्तपैकी असं आईनं बनवलेली आहे आजचा बेत बिर्याणीचा आणि मुळ्याचं कालवण, म्हणजे सुका मुळा बनवलेला आहे चटणीचा, हिरव्या मिरच्या, एकदम मस्त चमचमीत आणि झणझणीत. तर चला मग मी पण जेवण करते, या तुम्ही पण जेवण करायला. तुमचा आजचा काय बेत आहे हे पण सांगा. बिर्याणी मस्तपैकी. Bye bye.